ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
जागतिक घरेलू कामगार दिनानिमित्त देशभरातील घरेलू कामगारांसाठी कायदा व्हावा या सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाचे घरेलू कामगार महिलांनी कल्याणमध्ये मानवी साखळीद्वारे स्वागत केलंय. कल्याण पश्चिमेतील सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयाजवळ ही मानवी साखळी तयार करण्यात आली आहे. आंतरराष्ट्रीय श्रम संघटनेने 16 जून हा जागतिक घर कामगार दिन म्हणून घोषित केलाय. 4 मार्च जागतिक महिला दिनाप्रमाणे 16 जून हा जागतिक घर कामगार दिन घर कामगार महिला देशभरात साजरा करतात. सर्वोच्च न्यायालयाने देशभरातील घर कामगारांसाठी सामाजिक सुरक्षा देणारा कायदा व्हावा असा निवाडा दिलाय. या निवाड्याने घर कामगार महिलांमध्ये प्रचंड आनंदाचं वातावरण पसरलंय. या आनंदी निवाड्याचं स्वागत देशभरातील कामगार महिलांना पुष्प देऊन सर्वोच्च न्यायालयाचे आभार मानण्यात आले. त्याचप्रमाणे कल्याण परिसरातील सुमारे 300 घरकामगार महिलांनी जागतिक घर कामगार दिन शुभेच्छा संदेश मानवी साखळीद्वारे सर्वोच्च न्यायालयाचे आभार व्यक्त करत या जागतिक घर कामगार दिनाचा संदेश जनतेत पोहोचवला.
सर्वप्रथम या जनतेला आणि सर्व घरकामगार बहिणींना या आजच्या कालच्या 16 जून आंतरराष्ट्रीय घरकामगार दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. आणि ह्या महाराष्ट्र राज्य घरेलू कामगार समन्वय समितीचा आज एक संदेश साखळी मोहीम जी चालू आहे, सुरू झालेली आहे, त्याचा प्रमुख उद्देश आहे की ह्या 16 जून आंतरराष्ट्रीय घरकामगार दिनाच्या निमित्ताने या वर्षी सर्वात महत्त्वाची गोष्ट जी घडली ती ही की सर्वोच्च न्यायालयाने देशाच्या आपल्या घरकामगार बहिणींना सामाजिक सुरक्षा मिळावी, म्हणजे तिला पेन्शन मिळावी, तिला आरोग्य विमा मिळावा, तिला आजारपणाचा खर्च मिळावा, तिला अपघात विमा मिळावा आणि तिला राहायचं घर मिळावं, तिला कुटुंबाला आधार मिळावा, आरोग्य संरक्षणाचा, अशा अर्थाने एक सर्वोच्च न्यायालयाने निवाडा दिलेला आहे. आणि सर्वोच्च न्यायालयाने येत्या 6 महिन्यामध्ये आपल्या केंद्र सरकारला त्या पद्धतीची एक समिती निर्माण करायला सांगितलेली आहे. त्या समितीची रचना अशी आहे की श्रम आणि रोजगार मंत्रालय, महिला आणि बाल कल्याण मंत्रालय, त्याचबरोबर विधी आणि न्याय मंत्रालय आणि श्रम आणि रोजगार मंत्रालय अशांनी मिळून एक समिती स्थापन करायची आणि 26 जुलैच्या आत त्या समितीचा अहवाल येत्या पावसाळी अधिवेशनामध्ये संसदेमध्ये ठेवायचा आहे, जेणेकरून या पावसाळी अधिवेशनामध्ये घरकामगारांसाठी देशामध्ये पहिल्यांदा एक केंद्रीय कायदा निर्माण होईल आणि घरकामगारांच्या पेन्शनचा मार्ग मोकळा होईल. अशा प्रकारे तो निर्णय दिलाय. तो घरकामगार बहिणीच्या आयुष्यामध्ये कलाटी देणारा, त्यांचं पुढचं भविष्य शाश्वत करणारा, निश्चित करणारा असा ऐतिहासिक निर्णय आहे. त्यामुळे आम्ही सर्वप्रथम महाराष्ट्र राज्य घरेलू कामगार समन्वय समितीच्या वतीने सर्व मान्य सर्वोच्च न्यायालयाचे आभार व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा आपल्या माध्यमातून या सर्व आपल्या घरकामगार बहिणींना आणि भारतीय जनतेला या 16 जून आंतरराष्ट्रीय घरकामगार दिनाच्या शुभेच्छा देतो आणि पुन्हा सर्वोच्च न्यायालयाचे आभार मानून मी माझी दोन शब्द. माझं नाव ज्ञानेश पाटील, मी महाराष्ट्र राज्य घरेलू कामगार.
यावेळी लक्ष्मी नाईक, पुष्कराज शिरधनकर, वैशाली कांबळे, मीरा सपकाळे, भावना वाघमारे, प्रणाली जाधव, ज्ञानेश पाटील आदी पदाधिकाऱ्यांसह महाराष्ट्र राज्य घरेलू कामगार समन्वय समितीचे कार्यकर्ते सहभागी झाले होते. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.